नमस्कार विद्यार्थी मित्रांनो,
नमस्कार मॅडम.
5 मिनिटासाठी माझ्याकडे बघा. आज आपण आपल्या ह्या हाताचा आणि बोटाचा परिचय करून घेणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का ह्या सगळ्यांना वेगवेगळी नावं आहेत ते?
हो.
हां, सांग बरं, याला काय म्हणतात? नाही. वेदांत सांग, या बोटाला काय म्हणतात सांग.
तर्जनी.
नाही,
करंगळी ही असते.
गलत. हां हां, तर्जनी, बरोबर.
तर्जनी.
तर आज आपण या सगळ्या बोटांची काय काय नावं आहेत ते बघणार आहोत. जर तुमचं लक्ष माझ्याकडे असेल तर तुम्हाला हे नावं सांगता येतील आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला विचारणार आहे. बघा, याला काय म्हणतात?
अंगठा.
अंगुठा. काय म्हणतात? अंगुठा. अंगठा, अंगुठा. लक्षात आलं? कोमल जागेवर बस. याला काय म्हणतात?
तर्जनी.
तर्जनी, बरोबर. याला मध्य बोट, म्हणजे मधलं बोट आहे म्हणून याला मध्यमा किंवा मधले बोट म्हणा.
मध्यम. किंवा मधले बोट.
वैष्णव उभं राहा. या बोटाला काय म्हणतात? म्हणून म्हटलं तुला लक्ष दे माझ्याकडे. तो मागे पाहायला, हसायला. उभं राहा. काय म्हणतात या बोटाला? या बोटाला काय म्हणतात?
करंगळी.
बापरे, तुझं लक्ष आहे का?
टीचर.
लक्ष आहे का? म्हणून म्हणतो तुला लक्ष दे. याला काय म्हणतात सांगा? अंगठा. याला
तर्जनी.
तर्जनी म्हणा सर्वजण. अंगठा, तर्जनी, मध्यमा किंवा मधले बोट. याला काय म्हणतात?
अनामिका.
अनामिका. याला काय म्हणतात? अनामिका. आणि याला करंगळी.
करंगळी.
काय म्हणतात याला? करंगळी. आता कोण सांगते उभं राहून? उभं राहून सगळ्या बोटांची नावं कोण सांगते? हा सांग,
अंगठा.
तुझं बोट करून दाखव. हा बघा, अंगठा सांगितले हे विसरले. हा राधिका ये इथं, ये समोर समोर ये. पटपट सांगायचे म्हणून म्हणलं पुस्तकात पाहून सांगणं सोपं.
अंगठा.
प्रसन्न इथे येऊन सांगायचं. हा
अंगठा.
अंगठा दाखव. हा हा, दर्जनी नाही, तर्जनी.
अंगठा. तर्जनी. तर्जनी.
हा
मधले बोट किंवा मध्यान.
हा, मध्यमा.
बघा, लक्षात राहणं फार महत्वाचं आहे. म्हणून जसं तुम्हाला नाव आहेत, प्रत्येक वस्तूला नाव आहे, तसं आपल्या ह्या बोटांना पण नावं आहेत आणि हे नावं आपल्याला न बघता सांगता आली पाहिजे. हा, ह्याला अनामिका.
अनामिका.
काय म्हणतात?
अनामिका.
अनामिका करंगळी.
करंगळी.
आपल्याला हे आणि हे सोपं आहे, लक्षात राहते. अंगठा, करंगळी. आणि किती सोपं आहे. मधलं बोट, इकडं दोन बोट आणि इकडं दोन बोट आलं, मधातलं बोट. ए लक्ष द्या इकडे, तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सोपी युक्ती सांगणार आहे. अंगठा माहीतच आहे, शेवटचं बोट तर करंगळी माहीतच आहे. बघा, अंगठा, करंगळी, इकडे दोन सोडले, इकडे दोन सोडले, भरमधात काय एक बोट उरते. करून बघा, करून बघा हाताचे, इकडे दोन, इकडे दोन, भरमधात एकच बोट आहे, म्हणून याला मध्यमा किंवा मधले बोट. बघा, मध्यमा किंवा मधले बोट, कारण इकडे दोन, इकडे दोन, उरला मधात एक, म्हणून याला <coughs> मध्यमा किंवा मधले बोट. मग हे दोनच लक्षात ठेवायचे. बघा, ह्या दोन्हींच आहे ना तुम्हाला, तर याला म्हणायचं तर्जनी आणि याला म्हणायचं अनामिका. काय म्हणायचं?
अनामिका.
ह्याला तर्जनी आणि याला अनामिका. आलं लक्षात? आता कोण सांगते पुढे येऊन पटपट नावं? हा सांग, सगळ्या बोटांची नावं सांगता आली पाहिजे.
अंगठा,
हा,
तर्जनी, मध्यमा,
मध्यमा किंवा मधले बोट. हा,
मध्यमा किंवा मधले बोट,
असं करून दाखव. हा, हे याला काय म्हणायचं? असं कर ना सरळ हात. हा, याला काय म्हणायचं?
अनामिका आणि करंगळी.
हा, वा वा, व्हेरी गुड, छान. हा, बेस्ट. आलं समजलं सगळ्यांना? मी उद्याला पुन्हा एकदा विचारणार आहे बोटांची नावं कोणकोणती आहेत. आता या हातांच्या आपल्याला हस्तमुद्रा आपल्याला दाखवता येतात. बघा, ही मुद्रा कोणती आहे? पताका. कोणती मुद्रा आहे ही? पताका. नीट बघा, पुन्हा विचारणार आहे, ही कोणती मुद्रा आहे? पताका. ही कोणती मुद्रा आहे? आ, त्रिशूल. कोणती मुद्रा आहे? त्रिशूल. हस्तमुद्रा त्रिशूल. ही शिखर. कोणती मुद्रा आहे ही? शिखर. सांगा कोणती मुद्रा आहे? शिखर. ही अंजली. याला काय म्हणायचं? अंजली मुद्रा. आणि ही कोणती मुद्रा आहे? मत्स्य. पा माशासारखं. कोणती मुद्रा आहे ही? आ, मत्स्य मुद्रा.
उद्याला मी बोटांची नावं आणि वेगवेगळ्या मुद्रा हे सुद्धा तुम्हाला विचारणार आहे. समजलं सर्वांना? Okay, thank you.